महाराष्ट्र राज्यामध्ये आजही ओबीसी समाजात शिक्षणाच्या मागासलेपण मोठ्या प्रमाणात आहे. ते दूर करण्यासाठी व मंडल आयोगाबाबत जनजागृती करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेलचे राज्यप्रमुख राज राजापूरकर यांच्या नेतृत्वात राज्यात मंडल यात्रा सुरू करण्यात आली आहे. ही आज नांदेड शहरात आली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने नांदेडमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना राज राजापूरकर म्हणाले की, लक्ष्मण हाके तुम्हाला माहीत नसेल, मंडल आयोग शरद पवार आणि त्यावेळीचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्यामुळे लागू झाली आहे. हे तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या. तुमची स्क्रिप्ट सागर बंगल्यावरून येते, त्यामुळे कामाचं बोला. तुम्ही ओबीसीच्या नेत्यांवर टीका केली, तुम्हाला समाज कधी माफ करणार नाही. दलाली करणं बंद करा, समाजाचे नेते बनण्याचा प्रयत्न करा, समाजाचा कार्यकर्ता म्हणून समाजासाठी काम करा, योगदान द्या, असा टोला लक्ष्मण हाके यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेलचे राज्यप्रमुख राजा राजापूरकर यांनी लगावलाय.
या देशातले नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या एका महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णयामुळे या देशामध्ये, या राज्यामध्ये, त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी या प्रवर्गाला आरक्षणाचा मार्ग खुला झाला होता आणि त्या आरक्षणाचा मार्ग खुला झाल्यानंतर हा प्रवाह राज्याच्या मुख्य प्रवाहामध्ये आला होता. या ओबीसीना खऱ्या अर्थाने त्यांचा न्यायिक हक्क मिळाला होता. या मंडल आयोगाच्या माध्यमातून या मंडलचे जय जयकार करण्यासाठी, बहुजनांचा सन्मान करण्यासाठी ही मंडल यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालेली आहे. नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी रोजी ही मंडल यात्रा निघाली. अठरा सप्टेंबरला जवळजवळ बेचाळीस दिवसाचा प्रवास करून ही मंडल यात्रा मुंबई या शहरामध्ये पोहोचेल आणि त्या ठिकाणी या मंडल यात्रेचा समारोप होईल. अनेक देशातले अनेक मोठे नेते, अनेक दिग्गज नेते या मंडल यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमाला सहभागी होतील. आमच्या राज्यात देखील त्या ठिकाणी अनेक माजी आजी आमदार होतील. आणि मंडल यात्रेचं फलित हे आहे की अनेक असे सामाजिक पक्ष जे महाविकास आघाडीच्या बाहेर आहेत ते देखील या मंडल यात्रेच्या व्यासपीठावर येऊन आपले विचार त्या ठिकाणी मांडतात. या ठिकाणी मी महादेव जानकरांचा विशेष आभार मानतो की महायुतीमध्ये असताना देखील ते त्यातले बाहेर आले आणि मंडल यात्रेच्या व्यासपीठावर येऊन त्या ठिकाणी मंडलचं त्यांनी समर्थन केलेलं आहे.
निवडणुका डोळ्यापुढे ठेवून ही यात्रा काढली जाते अशी असे आरोप केले जात आहेत. त्या संदर्भात आपलं काय?
विरोधी पक्षाला आरोप केला जातं काय, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. माझं तुमच्या या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून खुलं चॅलेंज आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, असेल तुमच्यात हिंमत ना, मला रोखू नका, फक्त कॅमेऱ्यासमोर या आणि सांगा की तुमचे देशाचे नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वामध्ये मंडलला विरोध करण्यासाठी, ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी तुम्ही कमंडल यात्रा काढली होती की नाही काढली होती? आणि तुमचे जे दलाल आहेत ना त्यांना बंद करायला लावा, ही दलालीगिरी बंद करायला लावा की आता त्या ठिकाणी आमच्या मंडल यात्रेला विरोध करू, मंडल यात्रा बंडल यात्रा आहे वगैरे वगैरे करू. त्यामुळे या राज्यामध्ये मंडल हे सत्य होतं आणि कमंडल हे असत्य होतं हे आम्ही लोकांसमोर नेणार आहोत. लक्ष्मण हाके, तुमचा अभ्यास असेल नसेल मला माहित नाही, पण जर तुम्हाला लक्षात असेल तर मंडल आयोग हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि त्यावेळेचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्यामुळे लागू होतं. जर तुम्हाला अभ्यास असेल तर हे जाणून घ्या आणि नसेल तर तुम्हाला सांगतो, कारण की तुमची स्क्रिप्ट ही सागर बंगल्यावर नाही तर आणि संध्याकाळचा तुमचा जो बॅलन्स आहे तो देखील सागर बंगल्यावर नाही तो. म्हणजे जेवढा बॅलन्स आहे ना तेवढंच बोला, याच्या अलीकडे पलीकडे बोलू नका. आणि काल परवा जे तुम्ही विधान केलं आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्यांना ओबीसीचं एक नेतृत्व म्हणून ओळखलं जातं आदरणीय छगन भुजबळ साहेब यांच्यावर जे तुम्ही गहिरी टीका केलेली आहे, तुम्हाला ओबीसी कधी माफ करणार नाही. पुढची लढाई तुमच्या आणि आमची असणार आहे, हे लक्षात ठेवून चला. पवार साहेब यांचं मोठं योगदान ओबीसीसाठी आहे करून ते समाज विसरणार नाही करून, त्यासाठी तुझ्या सर्टिफिकेटची मला गरज नाही. त्यामुळे तुम्ही कोणाची दलाली करता, तुम्ही कोणाची एजंटगिरी घेता हे देखील आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे ही दलाली बंद करा, ही एजंटगिरी बंद करा, नाहीतर लवकरच तुम्हाला जनता रस्त्यावर आणून ठेवेल. आणि तथाकथित नेते बनण्याचं काम देखील करू नका. एक कार्यकर्ता म्हणून समाजासाठी काम करा, योगदान द्या.